यार्ड हटाओ, डंपिंग यार्ड हटाओ, डंपिंग यार्ड हटाओ, डंपिंग यार्ड हटाओ.
आहे ना, त्यांनी फुकटचं नाही घेतलेलं आहे, एक सोसायटी आहे. तर इथे कशाला पाहिजे हे? हे हटायलाच पाहिजे. आमदार म्हणा की कोणतेही नेता म्हणा, त्यांनी याच्यावर निर्णय लावायलाच पाहिजे ना.
आरोग्य कैंप लगाए थे यहाँ पे और बहुत सहायता किए, भोजन वगैरह सब.
यहाँ पे नहीं किए हैं, वो तुलसी नगर पे किए. इधर कोई आए नहीं हमको देखने के लिए, कोई पूछा भी नहीं ना कोई आए भी नहीं है यहाँ पे.
जिस दिन आग लगी थी वहाँ, उस दिन कपड़े वपड़े धोकर के ऊपर सुखाई थी, अनाज वगैरह सुखाए थे हम ऊपर. जैसे ही आग लगा ना, पूरा धुआं वगैरह आकर के पूरा भंवर उठा जैसा, हवा के वजह से ना पूरा अनाज हमारा खराब हो गया.
अगोदर त्यांची ते मशीन वगैरे त्यांनी सर्व हटवून टाकली आणि लगेच दुसऱ्या दिवशी ती आग लागली. आणि आग अशा अशा जागी लागली आहे जिथे झिग्मा कंपनी म्हणून त्यांना टेंडर मिळालेला आहे हा. तर त्यांची कंपनी म्हणजे जिथे जिथे त्यांच्या मशिनरीज आहे तिथे कुठेच आग लागलेली नाही. जिथे वस्ती आहे आणि जिथे त्यांना नुकसान होत आहे तिथे आग लागलेली आहे. आणि हे
ऐसे कर रहे, वैसे कर रहे, कुछ करने वाला कुछ नहीं है. पानी पानी भी घुसा था तो क्या फार्म बना के सब लेके गए, लेकिन हमारे को एक रुपये दिए नहीं. खाने को अनाज भी नहीं, पूरे कपड़े लत्ते पूरे गीले हो गए थे. फार्म बना के लेके जाते. यहाँ पे क्या है कि मुंह देखी वाली काम चलता है.
घर वाचवायचं की मुलांना वाचवायचं की आपला परिवार वाचवायचा? आणि आग अशी होती की पूर्ण एरियामध्ये, पूर्ण परिसरमध्ये पसरलेली होती. तर कोणी इथे सपोर्ट द्यायला, म्हणजे ते आपलं बघणार की दुसऱ्यांचं बघणार, अशी स्थिती तिथे आहे.
त्रास होते. त्या दिवशी सिलेंडर माझ्या पायाला लागून गेला. हे काय, हा पाय माझा मुरकून गेला. लोक सिलेंडर काढा, हे काढा, ते काढा, लाईट बंद. म्हातारा माणूस का करणार आहे? एकटं राहतो. इतकी परेशानी त्या दिवशी झाली का असं वाटलं की मीच जाऊन तिथं बसून जातो.
आज VKBची चौपाल लागली आहे भांडेवाडी डम्पिंग यार्ड या परिसरात आणि आपल्याला जसं माहीत आहे की मागील शनिवारी म्हणजे 10 दिवसाचा कालावधी झालेला आहे, इथे जे आहे आग लागली आहे आणि 10 दिवसानंतर देखील जे आहे ही आग आताही सुरू आहे आणि इथे पाण्याचा मारा केला जातो आहे. मागील 10 दिवसापासून पाण्याचा मारा होत आहे अग्निशमन विभागाकडून, तरी देखील ही आग आटोक्यात आली नाही आणि सायंकाळ होताच या आगीचा धूर जो आहे संपूर्ण परिसरात पसरतो आणि येथील नागरिकांना जे आहे आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ लागलेल्या आहे. श्वास घ्यायला त्रास होतो आहे. मागील 25 वर्षापासून जे आहे हे भांडेवाडी या परिसरात जे आहे कचरा डंप केला जातो आणि आपण बघू शकतो की याचा त्रास, याचे दुष्परिणाम जे आहे आता येथील नागरिकांना सहन करावा लागत आहे. मागे जे आहे काही वर्षापूर्वी जे आहे महानगरपालिकेने हे डम्पिंग यार्ड जो आहे इथून हलवण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं, मात्र ते आश्वासन देखील फोल ठरताना दिसत आहे. मिथेन गॅस जे आहे इथे निर्माण होऊन जे आहे हे आगीचं प्रमाण वाढलेलं आहे. आग आटोक्यात येत नाही आहे आणि त्याचाच परिणाम जो आहे नागरिकांना भोगावा लागत आहे. क्या बताओगे, क्या समस्याओं का सामना करना पड़ रहा है आपको?
हमको मैडम धुएं से बहुत परेशानी हो रही है इधर. जैसे दवाई वगैरह के पूरा पन्ने वगैरह आए रहते ना, तो धुएं पूरे घर तक के घुसता है, धूल वगैरह उड़ता है और बहुत।
नक्कीच, तर आपण या चौपालमध्ये जाणून घेणार आहोत की यांना काय नेमका समस्या होत आहे. काय सांगाल दादा, काय नेमका समस्या आहे, कधीपासून ही आग लागलेली आहे?
मागील 10 दिवसापासून ही आग लागलेली आहे. डम्पिंग यार्ड, पुरा नागपूर शहरमधला कचरा हा डम्पिंग यार्ड भांडेवाडीमध्ये साठवला जातो. याच्यामध्ये या कंपनीमध्ये इथे प्रोसेसिंग केली जाते. या डम्पिंग यार्डमध्ये इथे जिग्मा, सुसीबिटी असे विविध प्रकारच्या कंपन्या आहेत जे प्रोसेसिंग करतात. माननीय NMCचे आयुक्त यांना सांगण्यात येते की इथे बहुत मोठा भ्रष्टाचार आहे. जिग्मा आणि सुसीबिटी कंपनीद्वारे येथे जे कचरा हा नागपूर शहरच्या पूर्ण कचरा इथे आणला जातो, हा बरोबर व्यवस्थित प्रोसेसिंग होत नाही. निष्काळजीमुळे यांच्या या इथे कचरा साठवला जातो. येथे 300 ते 200 टन जो कचरा आहे प्रोसेसिंग होते, बाकी प्रोसेसिंग होत नाही. हा जो ढीग दिसतो आहे हा ढिगावर प्रोसेसिंग झालेली नाही. ह्या प्रोसेसिंगमुळे हा कचरा इथे ढीग जमा झालेला आहे आणि याच्यामध्ये मिथेन गॅस तयार होऊन सन्यानी मागे 10 दिवसा अगोदर इथे आग लागली. त्या या आगीच्या प्रभावामुळे आज येथे आजूबाजूच्या परिसरामध्ये सूरजनगर, अंतुजीनगर, पवनशक्तीनगर, तुलसीनगर, न्यू सूरजनगर या ठिकाणी पूर्ण धुळेच्या धुवेचा असा प्रकोप निर्माण झालेला आहे आणि पूर्ण इथं प्रदूषणच्या वास्तव्य आलेलं आहे आणि इथे रोगराईचा प्रकोप वाढलेला आहे.
दादा, तुम्ही काय सांगाल, काय येथे समस्या आहे? या आगीमुळे, या कचरा डम्पिंगमुळे तुम्हाला काय समस्या फ्युचरमध्ये निर्माण होऊ शकतात?
सकाळी उठल्याबरोबर धूळ येते आणि संध्याकाळी उठल्याबरोबर बाहेर फिरताना येते. कोणाकडे पण वस्तू हे म्हणजे कचरा उडून घराकडे येतात आणि वेगवेगळे ठिकाणी कचऱ्यामुळे त्रास येते, खूप मोठा त्रास येते. पावसाळ्यामुळे पाणीच्या साठवामुळे डेंग्यू, मच्छर, मलेरिया यांचे प्रकोप जास्त वाढले आहे. अजून हे वेगवेगळ्या प्रकारे आग.
आग लागली तेव्हा काय परिस्थिती होती?
हे खूप घाणेरड्यापणे धूळ होते आणि हे त्याच्यामुळे काही दिसत नाही होते. इकडे उकडे इकडे सगळीकडे धावधूड होते.
अपने साथ और कोई महिला है, क्या बताओगे दीदी कि किस तरीके की परिस्थिति थी जब यहाँ पे आग लगी थी?
मैडम, मेरे को नहीं मालूम है, तो अभी आई, किराए से दूर रहते थे। अभी अभी आग लगी है और बच्चे को परेशानी होती है और बीमारी होती है। बच्चे खांसते हैं। उस दिन आग लगा तो सांस लेने में बहुत तकलीफ होता है, बास भी आता है सुबह सुबह, इसलिए हम लोग दरवाज़ा बंद करके रखते हैं।
क्या बताओगे ताई कि किस तरीके की परिस्थिति थी, आग लगी तब?
जिस दिन आग लगी थी वहाँ उस दिन कपड़े वपड़े धोकर के ऊपर सुखाई थी, अनाज वगैरह सुखाए थे हम ऊपर। जैसे ही आग लगा ना, पूरा धुआं वगैरह आकर के पूरा भंवर उठा जैसा, हवा की वजह से ना पूरा अनाज हमारा खराब हो गया, कपड़े वपड़े पूरे नीचे गिर गए।
धुआं की वजह से। और अभी भी आग बुझी नहीं है, जिसकी वजह से सुबह सुबह खांसी जैसा, खांसी दम जैसा लगता है अभी भी।
प्रशासन ने किस तरीके से आपको सहायता की आग लगी तब?
कुछ नहीं किया है ना, आए भी नहीं है देखने के लिए, वो क्या हो रहा है क्या नहीं, तो कुछ देखने के लिए आए नहीं है। और बहुत तकलीफ होते हैं, पूरे यहीं पे कचरा गिरा रहे हैं, उससे और तकलीफ होते हैं। दवाखाना की भी पूरा कचरे ला रहे हैं, बहुत तकलीफ होता है। खाना पूरा उल्टी हो जाती है, खाना जो खाते हैं वो सब उल्टी कर देते हैं। और ये हमारे सर दर्द, पेट दर्द बहुत हो रही, उससे तकलीफ हो रही बहुत।
बताया जा रहा है कि प्रशासन ने आरोग्य कैंप लगाए थे यहाँ पे और बहुत सहायता किए, भोजन वगैरह सब दिया।
यहाँ पे नहीं किए हैं, वो तुलसी नगर पे किए है। इधर कोई आए नहीं है हमको देखने के लिए, कोई पूछा भी नहीं ना कोई आए भी नहीं है यहाँ पे। जो कुछ किए वो तुलसी नगर में किए हैं। हम तो पूरे अपने घर के गैस है सब बंद बंद करके हमारे दूसरे के इधर रखे थे, सिलेंडर वगैरह पूरे सब हमने पूरे भर के रखे थे कि इधर आ मत जाए।
सिलेंडर वगैरह पे बोरी वगैरह ये करके रखे थे, गीला बोरी कर करके
भवंडर जब आए थे तो हम पूरे डर रहे थे, पूरे कांप रहे थे, मालूम पूरे कचरा पूरे
पूरे कचरे घर के अंदर तक के आया, पूरा जला हुआ कचरा,
जला हुआ
जब
कचरा पूरा घर के अंदर तक के उड़ करके
कचरा अंदर तक,
हवा आया था, उड़ के आया था।
आया हवा से। बहुत दिक्कतों का सामना करना पड़ा उस
पूरे आए थे कचरे पूरे।
बारिश में क्या प्रॉब्लम होती है?
दिन हमको।
बारिश में तो बहुत तकलीफ होता है दीदी।
बास बहुत आता है मैडम।
बारिश में तो जो पिछले बार जो बाढ़ ये दीवार टूटे थे, ये दीवार टूटे थे, पूरे इतने पानी थे, हमारे घुटने तक के पानी थे।
पिछले बार का बाढ़
अभी 10,000 रुपए दिए हैं, दिए एक साल होती आ गए तो अभी पैसे दिए हैं।
जबकि उससे कहीं ज्यादा हमारा नुकसान हुआ था।
वो कचरे का गंदा पानी घर में आता है।
हाँ, गंदा पानी पूरे घर पे आए थे, पूरे की हागे मुते पूरे संडास वगैरह पूरे वो पूरे घर के अंदर आए थे।
मिट्टी गंदा संडास वंडास का जो था पूरा घर के अंदर गया
क्या लगता है आपको ये डंपिंग यार्ड यहाँ से हटना चाहिए?
हटना चाहिए, हटना चाहिए, अच्छा हो जाएंगे।
था। चाहिए दीवार
छोटे छोटे बाल बच्चे हैं, पूरी गंदगी घर पे आते हैं। हाँ, हटना चाहिए।
आप क्या बताओगे?
और दीवार तो भी ऊंचा करना चाहिए, लोग दीवार भी ढंग का नहीं बनाया है। ऊपर देखो तो दीवार पूरे हिल रहे हैं, यहाँ पे कभी भी टूटने का डर है दीवार, अभी भी टूटने का डर है दीवार का।
सकाळचे 9 वाजले आहे. आता देखील इथे जो आहे गंदा स्मेल जो आहे या परिसरात 5 ते 10 किलोमीटरच्या अंतरपर्यंत हा गंदा वास फैलत असतो. सकाळीपासनं हा वास सुरू होतो आणि तो रात्रीपर्यंत कायम असतो. गंद पाणी जे आहे मातीसोबत घरात येतात असं लोकांचे अनेक समस्या आहे. या चौपालमध्ये आपण जाणून घेणार आहोत. दीदी, क्या बताओगे, किस तरीके की परेशानी हो रही है आपको?
हम लोग को बहुत तबीयत खराब हो जा रहा है जी, वो बास की वजह से, धूल धक्कड़ की वजह से आँख ऊँख से पानी वानी गिरता है और आँख ऊँख थोड़ा सूजन हो जाता है।
क्या मांग है, ये डंपिंग यार्ड हटना चाहिए यहाँ से?
हटना चाहिए जी, सबको परेशानी हो रहा है, बच्चों लोग भी तबीयत खराब हो रहा है तो हटना ही चाहिए। बदबू बहुत आता है जी। अभी तो इस समय में इधर में गिरा रहे हैं सब माल।
ये है, पास में है हमारा घर, वहीं से पास में है हमारा घर, दीवार ऐसे है और वहीं पे कचरा गिरा रहे, पूरे बदबू आते हैं पूरे घर में हमारे, पूरे बास आते हैं, खिड़की वगैरह से पूरे पूरे कितने टाइम तक के बंद करके रखेंगे।
बंद भी करके रखो तब भी आता है।
गर्मी कितना है, पूरे मर जा रहे हैं इंसान, पूरे नहा रहे पसीना की वजह से, कितने टाइम तक के अंदर रहेंगे हम लोग बताओ।
कम से कम दीवार मजबूत करके थोड़ा ज्यादा ऊंचा करना चाहिए, जिससे वहाँ की जो हवा है वो परिसर में ना फैले।
तर आपण बघू शकतो की 10 दिवसापूर्वी जी आहे या डम्पिंग यार्ड परिसरात जी आहे भयानक अशी आग लागली होती. आजही 10 दिवस उलटूनही आपल्याला हा धुवा दिसतो आहे, पाण्याचा मारा होताना दिसतो आहे. या दृश्यावरून आपण विचार करू शकतो की 10 दिवसानंतर जी ही परिस्थिती आहे, तर नेमकं जेव्हा आग लागली तेव्हा काय परिस्थिती असेल, लोकांची काय सिच्युएशन असेल, कारण 10 दिवसानंतर देखील धुवा दिसतो आहे आणि सायंकाळच्या वेळेस पूर्ण परिसर जे आहे हे प्रदूषित होते आहे. काकू, काय सांगाल, काय परिस्थिती होती नेमकी आग लागली तेव्हा?
मी तुळशीनगरमध्ये जेव्हा 10 दिवसाआधी जेव्हा आग लागली होती तेव्हा स्थिती अशी होती की कोणीही व्यक्ती कोणाला दिसत नव्हतं. धुवा तर इतका आणि आग तर अशी की घराच्या वरतून जात होती. त्यावेळी अशी परिस्थिती होती की मुलं अशी घाबरले होते की इथनं आता कुठे जावं आणि सगळे पालक कामावर गेले होते त्यावेळी, घरी कोणीच नव्हते, मुलं आणि इतर शेजारी लोक कोणीतरी. तर त्यावेळी मुलं घाबरले, जसं जसं फोन केला तस तसे लोक इथे परत आले, म्हणजे पालक कामावरून आले. आणि स्थिती अशी होती की आता इथनं जायचं तर कुठे जायचं, कारण की इथनं इतकी नजीक आग होती की काही सूचना झालं होतं तेव्हा की आता घर वाचवायचं की मुलांना वाचवायचं की आपला परिवार वाचवायचा. आणि आग अशी होती की पूर्ण एरियामध्ये, पूर्ण परिसरमध्ये पसरलेली होती. तर कोणी इथे सपोर्ट द्यायला म्हणजे ते आपलं बघणार की दुसऱ्यांचं बघणार, अशी स्थिती तिथे आली होती. त्याच्यानंतर परत आता 10 दिवस झाले. आता तुम्ही जे म्हणत आहे की आता स्थिती अशी आहे की तुम्ही इथे उभे आहे, अशी स्थिती होती. कालपासनं कमी झालेलं आहे की इथे ह्या धुव्याच्या कारण हा धुवा असा होता की मुलांचे जे गळे आहे ते गळे पूर्ण बसून गेले, आवाज पूर्ण गेले होते त्यांचे आणि आतमध्ये पूर्ण फोडे आले ते. आखरी त्यांना ट्रीटमेंट करू करू आता रिकवर झालेले आहे. आणि सोबतच जेवण घेणं मुश्किल होतं इथे, रात्री धुवा पूर्ण घरामध्ये आलेला होता आणि खूप कठीण परिस्थिती झालेली आहे.
ताई, काय मागणी आहे, काय वाटतं हा डम्पिंग यार्ड इथून हटायला पाहिजे?
हटली पाहिजे ते डम्पिंग यार्ड.
हटली पाहिजे.
हो.
काय मागणी आहे पुन्हा प्रशासनाला?
काही मागणी राहणार आहे.
त्रास काय होतो?
त्रास म्हणजे हा धुवा धूळ किती तकलीफ होत आहे ते आम्हाला माहित आहे, वास.
तर नक्कीच.
ही डम्पिंग आहे ना, ही पाहिजेच नाही, कारण याच्यापासून आम्हाला खूप त्रास आहे आणि एकाच वेळेस नाही होत हे, नेहमी नेहमी पेटत राहते ना. हा धुव्यामध्ये आमच्यासारख्या बुजुर्ग बायांना किती त्रास होते. त्या दिवशी सिलेंडर माझ्या पायाला लागून गेला, हे हा पाय माझा मुरकून गेला. लोक सिलेंडर काढा, हे काढा, ते काढा, लाईट बंद. म्हातारा माणूस का करणार आहे, एकटं राहतो. इतकी परेशानी त्या दिवशी झाली का असं वाटलं की मीच जाऊन तिथं बसून जातो, ताकी ना व्यक्ती राहे ना ही परेशानी राहे. इतका धुवा, माझा गळा बसून गेला, मला खोकला होऊन गेला, मला इतकी सर्दी होऊन गेली आणि जेवण नाही ना, सरळ वारा घरात, सरळ रात्रभर झोप नाही धुव्याच्यानी.
कोण आमदार वगैरे कोणी आलं होतं बघायला?
कोणी नाही आला आमदार वगैरे, फक्त हेच लोक पाणी वगैरे टाकणारे हेच लोक आले. इतकी परेशानी त्या दिवशी, इतकं जीव कंटाळून गेला होता आमचा. जे येणारे दूर अंगार पाहून परत होते, इतका लपेटा होता की परेशानी इतक्यात. मी ना अजून मी आता इथे 30 वर्ष झाले होऊन राहिले मले. मी ना आता 2-3 वेळा इथं अंगार लागली आहे, त्या मध्ये बी लागली, पण इतकी परेशानी नाही होती. त्या ह्या वेळेस तर इतकी परेशानी झाली तर जीव एकदम ओव्हर होऊन गेला की आता इथं ह्या वेटात राहायचं नाही बा. पण आता विक्री तरी काढून तर कोण नगदी घेणार आहे? आपण तर दुसऱ्या ठिकाणी काही घेऊन राहू नाही शकत. याच्यासाठी इथं राहून कसंही राहून राहिलो आणि परेशानी काढून राहिलो. हे डम्पिंग हटली पाहिजे, डम्पिंग पाहिजे नाही.
काय वाटतं, डम्पिंग हटली पाहिजे?
बघा, इथे आता 30 वर्षाच्या करीब इथे वस्ती बसलेली आहे आणि मिनिमम मला वाटतं की परिवार 1000च्या जवळ असेल, अगर पूर्ण वस्ती पकडतो तर. तर ही डंकिन हटायलाच पाहिजे, कारण की वस्तीच्या जवळ हे गरजेचं नाही आहे ना हे, कारण की इथे वस्ती बसलेली आहे, तर हे डंकिन हटायलाच पाहिजे.
आणि झोपडपट्टी नाही, सोसायटीचे प्लॉट आहे ना,
आखरी मत सगळ्या एरियाचं सगळ्यांचं मत आहे लोकांचं की याच्या कारण जे दुष्परिणाम जे मुलांवर होत आहे, जे लोकांवर होत आहे, ते कठीण परिस्थितीमध्ये इथे राहते, कारण त्यांची मजबुरी आहे ना, त्यांनी फुकटचं नाही घेतलेलं आहे, एक सोसायटी आहे, तर इथे कशाला पाहिजे हे, हे हटायलाच पाहिजे. आमदार म्हणा की कोणतेही नेता म्हणा, त्यांनी याच्यावर निर्णय लावायलाच पाहिजे ना.
ते येत नाही ना इथे.
आणि नवीन वस्ती नाही आहे ही, हे डंकिन हटायलाच पाहिजे.
नक्कीच, तर हे सोसायटीचे प्लॉट आहे आणि इथे गरीब लोक आहे जे बाहेर घेऊ शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे की आम्ही इथून जाऊ शकत नाही, तर ही डम्पिंग इथून स्थलांतरित व्हायला पाहिजे, हटायला पाहिजे, कारण गंभीर आरोग्याचे प्रश्न निर्माण होत आहे अशी नागरिक. सध्या आपण आहोत तुलसीनगर या एरियामध्ये, जिथे डम्पिंग यार्ड लागूनच आहे आणि आपण येथे देखील VKB न्यूजची चौपाल या कार्यक्रमात लोकांच्या समस्या जाणून घेणार आहोत. VKB न्यूजची चौपाल या कार्यक्रमात आपण लोकांच्या गंभीर प्रश्नांना उजागर करण्याचं काम करतो, वाचा फोडण्याचं काम करतो आणि आज डम्पिंग यार्डच्या गंभीर प्रश्नाला घेऊन आपण इथे आलेलो आहे. डम्पिंग यार्डमुळे येथील नागरिकांना आरोग्याच्या समस्या उद्भवत आहे आणि मागील आठवड्यात जे आहे 10 दिवसापूर्वी इथे आग लागली होती. क्या बताओगे माई, किस तरीके की आग थी और क्या स्थिति थी तब की?
इतनी आग थी कि घर ताई सिलेंडर फेंक फाक कर चालू कर दिए कि बच्चे खाने को मुश्किल हो गए थे।
फिर सिलेंडर लेके बाहर निकले क्या?
तो हाँ, बाहर सब निकाल के फेंके थे।
और आप लोग कहाँ थे?
वो बाहर थे, उधर जाके पटरी पे।
अच्छा,
आँच इतनी तेज थी कि यहाँ पर खड़ा रहना मुश्किल था, बहुत आँच तेज थी।
इतनी आग थी, इतनी बदबू मार रही थी।
ये झाड़ देखो ना, पौधे कैसे हो गए पूरे, इसलिए हम लोग सब उधर में चले गए थे अपने घर छोड़ छोड़ के।
क्या लगता है डंपिंग यार्ड हटना चाहिए यहाँ से?
हटना चाहिए मैम, क्योंकि पानी भी घुसता बहुत, हमारे घरों को तकलीफ बहुत होती है।
हटना चाहिए। तो क्या आपके घर तक आग आई थी?
आई थी ना, ये देख पूरे पत्ते हो झाँ हो गए, पूरी अंगार आ गई थी इधर।
कितने दिन बाहर थे फिर? कितने दिन घर से बाहर थे आप?
तो कहाँ जाएंगे घर के बाहर छोड़ के, यहीं पे थे।
प्रशासन ने
ये सब ये पानी वानी मारे, सहायता की है लोगों ने।
आपको क्या लगता किस कारण से ये आग लगी?
क्या मालूम किस कारण से लगी है। तो अब ये तो 8 दिनों के बेचारे पानी वानी सब तो मार रहे हैं करके थोड़ा सुविधा है, अच्छा है। तो वो क्या है, इधर घर छोड़ने का नौबत आ गया था। होना चाहिए, ये डंपिंग उठना चाहिए।
नक्कीच, तर हे डम्पिंग यार्ड इथून स्थलांतरित व्हायला पाहिजे. गंभीर समस्या आहे या डम्पिंग यार्डमुळे, असं काहीतरी यांचं म्हणणं आहे. काय सांगाल दादा, काय वाटतं या डम्पिंग यार्ड बद्दल? कशामुळे ही आग लागलेली आहे?
मॅडम, ही आग तर मला असं वाटते की ही प्लॅनिंग आहे, खूप मोठी प्लॅनिंग आहे. कारण प्लॅनिंग कशी आहे की त्यांची आग लागायच्या एक दिवसा अगोदर त्यांची ते मशीन वगैरे त्यांनी सर्व हटवून टाकली आणि लगेच दुसऱ्या दिवशी ती आग लागली. आणि आग अशा अशा जागी लागली आहे जिथे झिग्मा कंपनी म्हणून त्यांना टेंडर मिळालेला आहे हा, तर त्यांची कंपनी म्हणजे जिथे जिथे त्यांच्या मशिनरीज आहे तिथे कुठेच आग लागलेली नाही. जिथे वस्ती आहे आणि जिथे त्यांना नुकसान होत आहे तिथे आग लागलेली आहे. आणि ही खूप मोठी प्लॅनिंग आहे. आता आम्ही तर चार चौघात असं बसणारे लोक, तर आम्ही तर ऐकली त्यांची प्लॅनिंग की बा त्यांनी कित्येक तरी लाखोच्या काही ऑइल आणि काही बारूद वगैरे तिथे बिछवलेला होता आणि त्यानंतर ती आग लागली. आणि ती आग सकाळी 8 वाजतापासून लागली. तर डम्पिंग यार्डमध्ये कंटिन्यू 24 तास त्यांचे लेबर राहतात, पण ज्या दिवशी आग लागली त्या दिवशी त्यांचे एकही लेबर तिथे अवेलेबल नाही आणि त्यांची मशीन सुद्धा, मशिनरी जे कचरा उचलतो, जे पोकलेन म्हणतो, ते पण तिथे नाही आणि काहीच नाही. त्यांना म्हणजे एक पण रुपयाचं नुकसान नाही झालं. जो काही नुकसान झालं तो वस्तीवाल्यांना झाला. आणि परिस्थिती तर खूप खूप गंभीर होती.
काय परिस्थिती?
म्हणजे ती आग 8 वाजतापासून लागली, अग्निशामक दलांना त्यांनी फोन केला, मग त्यानंतर आग हळूहळू वाढली. तर 11 11:30 वाजताच्या दरम्यानमध्ये वस्तीवाल्यांना ती आग दिसली, तर वस्तीवाल्यांनी अग्निशामकला सांगितलं, तर अग्निशामकनी म्हटलं की ठीक आहे बा, आम्ही येतो. आणि त्यांनी यायला खूप उशीर केला. आणि त्यानंतर जेव्हा डम्पिंग यार्डमध्ये आपले काहीतरी नाव आहे त्यांच्या, वंजारिया काहीतरी असे, तिथचे जे हेड आहेत त्यांना सांगितलं आम्ही, तर त्यांनी म्हटलं की बा आम्ही गाड्या पाठवतो, आम्ही गाड्या पाठवतो. आणि त्यांनी काही गाड्या पाठवल्या. आग बघता बघता एवढी वाढली की वस्तीवाल्यांना आपल्या घरचे सिलेंडर आणि जे काही ज्वलनशील पदार्थ जे बी घरी आहे ते त्यांना तिकडे दुसऱ्या वस्तीत नेऊन नेऊन हे करणं पडले. आणि जे लहान लहान मुलं आहे, जसं माझ्या स्वतःचा मुलगा त्या आगेच्या जे म्हणजे जो हे होता, वाफ जे होती त्याच्यानं तो पूर्ण लाल झाला होता. आणि इथपर्यंत हे जे झाडं आहेत, झाडं सुद्धा एका साईडने जिकडून आग येत आहे तिकडून पूर्ण ते झाडं पण वारलेले आहेत.
काय मागणी आहे प्रशासनाला?
प्रशासनाला एकच मागणी आहे की हा डम्पिंग यार्ड हटल्या पाहिजे. आणि ते लोक म्हणत आहे गेल्या 5 वर्षापासून तेच बघत आहोत की हटणार आहे, हटणार आहे, बट आतापर्यंत हटलं नाही. मागच्या वर्षी पण जे बरसात गेली, बरसातीमध्ये कमरीभर पाणी पाणी. तर आम्ही पण, आमचे एक संघटना आहे, आम्ही आपल्या संघटनाद्वारे जितकी होऊ शकते तितकी लोकांची, कारण की आम्ही स्वतः इथे राहतो, जितकी होऊ शकते आम्ही सर्वांची मदत केली. आणि त्या टायमात पण त्यांनी हेच म्हटलं की आम्ही तुम्हाला पैसे वगैरे पाठवू, तुमचे जे काही नुकसान झाले त्याची भरपाई करून देऊ. ते फॉर्म वॉर्म भरून घेऊन गेले NMC वाले आणि ते पण नाही झालं. आणि आपले आयुक्त साहेब जे आहेत, काय ना अभिजित साहेब, त्यांनी म्हटलं होतं की बा आम्ही डम्पिंग यार्डची दिवाल बनवून आम्ही हे करून ते करून, फक्त त्यांनी ते आश्वासन दिले आणि आतापर्यंत काही काम झालेलं नाही.
नक्कीच, तर आश्वासन खोटे होते असं यांचं म्हणणं आहे. काय सांगाल, काय परिस्थिती होती आग लागली?
मैं कुछ बोलूंगा नहीं, बोलूंगा तो बहुत ज़्यादा बोल दूंगा, इसलिए मैं बोल नहीं पाऊंगा मैं, इसलिए नहीं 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 बोल नहीं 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 नहीं, उस दिन की परिस्थिति बहुत खराब थी, समझ गए।
माइक दिया है.
और क्या है कि ये 8 बजे से आग लगी है बोलते हैं, लेकिन ये आग कैसी लगी है, इनकी प्लानिंग के हिसाब से आग लगी है। ये कंपनी बोलते हैं ना कि हम लोग ऐसे कर रहे वैसे कर रहे, कुछ करने वाला कुछ नहीं है। पानी पानी भी घुसा था तो क्या फार्म बना के सब लेके गए, लेकिन हमारे को एक रुपये दिए नहीं, खाने को अनाज भी नहीं थे, पूरे कपड़े लत्ते पूरे गीले हो गए थे। फार्म बना के लेके जाते। यहाँ पे क्या है कि मुंह देखी वाली काम चलता है। यहाँ पे हम लोग इतने साल से रह रहे हैं, लेकिन हमको अभी तक के इतना जब इतना परेशानी आ रहा है कि हम हर मेंबर के पास जाते हैं, लेकिन मेंबर कोई काम नहीं करते। सीधे हाथ उठा के बोल देते हम ऐसा करेंगे, फिर बाद में उसके बाद में हाथ उठा देते डायरेक्टली।
नक्कीच सर, खूप गंभीर समस्या आहे. आपल्यासोबत दादा आहे. दादा, काय सांगाल? खूप गंभीर समस्यांना नागरिकांना तोंड द्यावं लागतंय.
गेल्या 25 ते 30 वर्षापासून ही भांडेवाडी डम्पिंग यार्ड म्हणजे लोकांच्या जीवावर उठलेली आहे. या डम्पिंग यार्डमुळे म्हणजे आता आगीचमुळे नाही तर येणार गेल्या पावसाळ्यात सुद्धा आणि रोजच अशी धूळमुळे लोकांना लय त्रास होतो. मागील पावसाळ्यात सुद्धा लोकांच्या घरामध्ये 4-4 फूटपर्यंत पाणी शिरलेलं होतं. त्या पाण्यामुळे लोकांना घर सोडावं लागलं. जसं आता या आगीमुळे लोकांना जवळपास 100 ते 150 घरांना आपलं लोकांना घर सोडावं लागलं. आणि ते ज्या त्या दिवशीचा तो जो वेळ होता, तो जो काळ होता, इतका भयानक होता की त्या आगीचा लाट आणि इथले जे लोकांची जी अवस्था होती आणि ते आपल्या घरचे सिलेंडर, आपले लहान बाळ घेऊन म्हणजे बाहेर एरियामध्ये शिरले. त्या दिवशीचा तो जो काळ होता इतका भयानक होता. आणि येथील स्थानिक जे प्रशासन आहे, सरकार आहे आणि येथील जे आमदार आहे त्यांचं तर लक्षच नाही आहे या डम्पिंगकडे. फक्त आणि फक्त त्यांचं लक्ष इलेक्शन आला की या डम्पिंगच्या विषयावर 100 मीटर आम्ही बफर झोन केलेला आहे, 500 मीटरहून 100 मीटर केलेला आहे, बस असेच आश्वासन या लोकांना देऊन इथल्या लोकांची फसवणूक करतात.
नक्कीच तर काय सांगाल दादा, तुम्ही काय सांगाल?
माझे इतकंच म्हणणं आहे की या आजूबाजूचा जो परिसर आहे हा 40 ते 45 हजार मतदान आणि नागरिक यांच्या संख्येचा आहे. या क्षेत्रामध्ये प्रशासकीय आणि शासकीय लोकांचं पूर्ण दुर्लक्ष आहे. येथील लोकांचे इतके बेहाल आहेत की या लोकांना जे पाणी लेवल आज या नळाचे पाणी जो येते तो दूषित पाणी येते, लोकांचे बेहाल होते. त्यांच्यामध्ये प्रदूषणचा अभाव एवढा झालेला आहे का धूळ आणि इथच्या जो गाड्या चालतात कचऱ्याच्या, त्याच्या धूळ, त्यामुळे इथं प्रदूषण पूर्ण हे झालेलं आहे. आणि यांचे जे कंपन्या आहेत त्याच्या पूर्ण विस्कळीत आहेत, यांची निष्क्रिय अशी व्यवस्था आहे. त्याच्या प्रादुर्भाव म्हणून सणांनी ह्या पाण्याच्या पावसाळ्याच्या ह्याच्यामध्ये जो पाणी यांच्या साचत
या सगळ्या समस्या घेऊन काय वाटतं, डम्पिंग यार्ड इथून स्थलांतरित झालं पाहिजे?
आमच्या सर्वांची इथे मागणी आहे की नागरिकांची मागणी आहे स्थानिक प्रशासन शासकीयांना की हा डम्पिंग यार्ड इथून स्थलांतरित करावं आणि लोकांना इथून कचरामुक्त करावं, असं मी सरकारना नम्र निवेदन करतो.
नक्कीच, तर आपण बघू शकतो अगदी छोटीशी ही भिंत आहे जे डम्पिंग यार्ड परिसराला लागलेली आहे. यांना या आगीपासूनच नाही तर पावसाळ्यात हे जे आहे डम्पिंगचं पाणी घराच्या आत शिरून अनेक गंभीर समस्यांना तोंड द्यावं लागतं. ही आग काही पहिल्यांदा लागलेली नाही, यापूर्वीही इथे 7-8 वर्षाआधी अशाच स्वरूपाची गंभीर आग लागली होती आणि आपण बघू शकतो की अगदी 2 फीटची 3 फीटची ही भिंत आहे आणि पावसाळा आला की ते सगळं पाणी जे आहे लोकांच्या घरात शिरतं आणि लोकांना जे आहे गंभीर समस्यांना तोंड द्यावं लागतं. मागील अनेक वर्षापासून हे स्थलांतरित केलं जाईल असं प्रशासन जे आहे नागरिकांना आश्वासन देत आहे, मात्र ते सगळे आश्वासन जे आहे खोटे ठरताना आपल्याला दिसत आहे. VKB news अनेक अशा गंभीर प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम करते आणि पुन्हा एकदा आपण अशाच एका नागरिकांच्या गंभीर समस्यांना घेऊन पुढे येणार आहोत. तर बघत राहा VKB news.